ईशान्य मुंबईचे नवनियुक्त खासदार संजय दीना पाटील हे देवदर्शनासाठी solapur दौऱ्यावर आले असता तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपती मंदिरात दर्शनासाठी आपल्या परिवारासह थांबले होते. या प्रसंगी त्यांच्या हस्ते श्रीची आरती व पूजा करण्यात आली. यावेळी पल्लवी संजय पाटील, त्यांची मुलगी सखी संजय पाटील याही उपस्थित होत्या. भक्त मंडळाच्या वतीने मंदिराचे पुजारी संजय पतंगे, धनंजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रीची प्रतिमा शाल हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार महोदयांनी श्री गणेशाच्या दर्शनाने मनाला शांती मिळते व काम करण्यास प्रोत्साहन मिळते, तसेच मंदिराची पाहणी केली. या मंदिरातील सुविधा पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ हौशेट्टी, बाबुराव शितोळे, कुमार सुरवसे, समर्थ बमगुंडे, हिरा बावरी, शरद सुरवसे, बापू जगताप, वीरेंद्र महाजन, प्रवीण ढाले, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदी भक्त मंडळ तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती.